नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, ही बघा आता कंटोला शेती. आणि आता ऑगस्ट महिना चालू संपत आला आहे, तरी अजून ना आपल्याला कंटोला शेतीचा माल मिळतोय. हे बघा आता प्रत्यक्ष तुम्हाला कळेल. आज दिनांक अठरा तारीख आहे आजची. हे बघा आता मग विश्वास बसणार नाही तुम्हाला की आता याच्यामध्ये खरोखर चा चालू आहे का. आता काही शेतकरी म्हणतात की दीड महिन्यापुरतंच पीक असते. हे बघा, हे बघा आता सतरा अठरा तारखेचं आपल्याला हे माल दिसतो. प्रत्येक तुम्हाला जागोजागी माल दिसेल. हे बघा आता जबरदस्त शेती केलेली आहे, असं कुठंच नाही की. हे बघा आता तुम्हाला इथं पण दिसेल. काही शेतकरी म्हणतात की एक दीड दीड महिन्यापुरतंच मर्यादित असतं म्हणून. हे बघा आता आता ऑगस्ट लागायचा टाईम जवळ आला आहे. ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट संपत आलाच टाईम जवळ आला. हे बघा असे दोन दोन चार चार एका एका ठिकाणी व्यवस्थित जर शेती केली ना तर आपल्याला परवडते ही शेती. हे बघा बरेचसे माल लागलेला आहे आणि याचे सध्याचे रेट दोनशे रुपये चालू आहे. कारण काही भागात पाऊस जास्त झाल्यामुळं आहे ना, काही ठिकाणी ज्या भागातला आहे ना तो माल लवकर संपून गेला आहे पाऊस जास्त झाल्यामुळे. हे बघा मित्र, लाईन तुम्ही जर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. आणि हे रानभाजीचा आपल्याला अनुभव कळेल. हे बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल दोन दोन तीन तीन. हे बघा तुम्हाला पण करायची असेल ना शेती तर हे बघा तुम्हाला पण बियाणं उपलब्ध करून दिले जाईल योग्य दरात, गॅरंटीड बियाणं. हे बघा आता आपल्याला क्रॉसिंग केलेलं बियाणं मिळते. जाणून घ्या कंटोला शेतीची माहिती. नमस्कार.